सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे माननीय आयुक्त सत्यम गांधी अतिक्रमणाविरोधात सुरू केलेली धडक कारवाई ही नक्कीच प्रशंसनीय आहे. शहरातील अवैध बांधकाम, फुटपाथवरील अतिक्रमण आणि नियमबाह्य वापरावर कडक दंडात्मक उपाय झाल्यामुळं सर्वसामान्य जनतेमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झाले आहे. परंतु ही कारवाई फक्त गोरगरिबांच्या पोटावरच का? भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संगतीनं वाढलेले धनदांडगे अजूनही मोकाट का? हा प्रश्न आता मोठ्या प्रमाणात मिरजकरांच्या तोंडी आहे. महापालिकेतील भ्रष्टाचाराचा मोठा आरोप उघडकीस. मिळालेल्या माहितीनुसार महापालिकेतील काही भ्रष्ट अधिकारी आणि धनिक व्यावसायिक यांच्या संगनमतानं महापालिकेची व्यापारी गाळे, दुकान गाडे बोगस पद्धतीनं वाटप होत असल्याचा गंभीर आरोप समोर आलाय. एका व्यावसायिकासाठी असलेलं एकच दुकान काही धनिकांना 3 ते 4 दुकान एकत्र जोडून देण्यात आली. सामायिक भिंत पाडून परवानगीशिवाय मोठे शॉप तयार. या बदल्यात काही अधिकारी बेकायदेशीर दंड आकारून त्यांना संरक्षण देत असल्याची चर्चा. गोरगरीब पोटापाण्यासाठी झगडणाऱ्या लोकांना कारवाई, पण धनदांडग्यांना VIP संरक्षण. महापालिका आयुक्तांकडे जनतेची ठाम मागणी. मिरजकर जनता मोठ्या संख्येनं अशी मागणी व्यक्त करत आहे की अतिक्रमण कारवाई फक्त गरिबांवर न करता महापालिकेची दुकानं भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संगनमतानं बेकायदेशीर काबीज करणाऱ्या धनदांडग्यांवरही समान पातळीवर कडक कारवाई व्हावी. यासोबतच या संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी आदेश, भ्रष्ट अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई, बेकायदेशीररित्या घेतलेली दुकानं तात्काळ रद्द करून ते खऱ्या पात्र गरजू नागरिकांना देणे ही मागणीही वेगानं वाढत आहे. हे लोक एवढे धाडसी कसे झाले? कोण देते पाठबळ? सामायिक भिंत तोडून 2 ते 3 दुकान एकत्र करून मोठे शोरूम तयार करण्याची परवानगी कोण देतं? कोण आहे यामागे? हे तपासण्याची मागणी आता तीव्र झाली आहे. मिरजकरांची आशा, आयुक्त साहेब न्याय करतील. शहरातील सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास आहे की सत्यम गांधी हे निष्पक्ष, प्रामाणिक आणि धडाडीचे अधिकारी आहेत. साहेब, आम्ही तुमच्याकडे उत्तराची आणि कारवाईची अपेक्षा ठेवतो. गोरगरिबांवर कडक कारवाई करता ते स्वागतार्ह आहे, पण धनदांडग्यांवरही तितकीच कडक भूमिका पाहिजे, अशी मोठ्या प्रमाणावर जनतेची मागणी आहे.